नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तनया अखिलशी बोलत असते तेव्हा ती म्हणते की अखिल, मला वरच्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं आहे, काही करून मला त्या रूमला वसूच्या बाहेर काढायचं आहे. अखिल म्हणतो की अगं तू तू अशी का वागतीयस, आता तू प्रेग्नेंट आहेस आणि तुला तुझी काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, आपण खालीच ठीक आहोत ना. तनया म्हणते की नाही अखिल, ही मुलं ना दिवसभर खूप गोंधळ घालत असतात, मला खूप त्रास होतो या सगळ्याचा. अखिल म्हणतो की काही बोलू नको तनया, एवढाही मुलं काही गोंधळ घालत नाहीत. आणि अगं वसुवहिनी, आकाश दादा, तीन मुलं, पाच जणं राहतात त्या रूममध्ये, त्यांना ही एवढी छोटी रूम कशी पुरेल तूच सांग बरं. तनया म्हणते की ते मला काही माहीत नाही, पण वसूची रूम मला हवी आहे म्हणजे हवी आहे. अखिल म्हणतो की तनया तू ना खरंच खूप अशक्य आहेस, अगं तू तुझी काळजी घे, तू तुझ्यावर लक्ष दे आणि आत्ता तुला तुझ्यावर लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे, असं म्हणून अखिल आपल्या कामाला निघून जातो. तेव्हा आकाश कंपनीत असतो. तेव्हा भास्कर त्याला बोलायला येतो आणि म्हणतो की आकाश, तू मला तुझ्याशी एका विषयावर महत्त्वाचं बोलायचं. आकाश म्हणतो की बोल ना दादा, काय झालं? भास्कर म्हणतो की अरे त्या अखिलने जे क्लायंट मिळवले ते खरंच खूप चुकीच्या पद्धतीने मिळवले. क्लायंट मिळवण्यासाठी कुठल्याही पातळीला जाणं मला हे परवडत नाही आणि मला असं वाटतं यामुळे आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. अखिलला समजावण्यात काही पॉईंट नाही आहे. मला असं वाटतं की तू त्या क्लायंटशी आणि तो जो फीडबॅक आहे त्याचं एकदा बघून घ्यावंस आणि मग काय ते ठरवावंस. तेवढ्यात अखिल तिथे येतो. त्यांचं बोलणं चालू असतं. अखिलला बघितल्यानंतर ते दोघंजणंसुद्धा शांत बसतात. अखिल म्हणतो की काय झालं, काही महत्त्वाचं बोलत होता का? मी आल्यानंतर शांत बसला, तुम्हाला काही पर्सनल बोलायचं आहे का? हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की नाही नाही, अरे काही पर्सनल नाही, ते आपण एवढं बोलतच असतो की एवढ्यात भास्कर त्याला थांबवतो आणि म्हणतो की नाही, आम्ही काही महत्त्वाचं बोलत नव्हतो. अरे व्हॅलेंटाईन डे आला ना, व्हॅलेंटाईन डेसाठी वसूसाठी काय गिफ्ट घेतोय हे विचारत होतो, बाकी काही नाही. अखिल ओके म्हणतो. आकाशला कळतं की हे भास्कर दादाला अखिलला कळू द्यायचं नाही म्हणून तो सुद्धा शांत बसतो. भास्कर अखिलला म्हणतो की चल ना अखिल, शर्मांसोबत मीटिंग आहे ना, आपल्याला जायला हवं, उशीर होतोय म्हणून तो अखिलला घेऊन मीटिंगला निघून जातो. आकाश फोनमध्ये बघत बसतो. इकडे जयश्री आपल्या रूममध्ये आराम करत असते. तनया आपलं वसूला कसं रूमच्या बाहेर काढू याच्याच नादात लागलेली असते. तेव्हा ती तेलाचं फडकं घेते आणि पायऱ्यांवर पुसते. ती बघते की वसू बनीला आणण्यासाठी वर जाते. ती जेवढ्यात जाते तेवढ्यात ती पूर्ण पायऱ्यांवर तेल लावते. वसुंधरा खाली येते. बनी जेव्हा स्कूलला चाललेला असतो तेव्हा खाली येतो आणि तो पाय घसरून पडतो. एवढ्यात खूप मोठा दंगा होतो. वसू म्हणते की बनी काय झालं तुला? बनी म्हणतो की ते बघ ना, तिथे तेल सांडलंय, त्याच्यातून माझा पाय घसरला. तेव्हा वसू म्हणते की पण तिथे तेल आलं कसं? सगळे घरातले जमा होतात. तनयासुद्धा तिथेच असते. वसू बनीला शांत करते आणि शाळेत पाठवते.
सगळं झाल्यानंतर वसू मात्र टेन्शनमध्ये असते की असं कसं होऊ शकतं. जयश्रीच्या रूममध्ये तनया लगेच जाते. तनया म्हणते की आई बघितलं बनी कसा पडलास, नशीब चिनू म्हणून होत्या. हे ऐकल्यावर जयश्री म्हणते की नाही नाही ते तसं शक्य नाही, पण हे झालं कसं मी याचाच विचार करते. तनया म्हणते की तुम्हाला माहिती आहे आई, वसू मला काय म्हणाली, तुला मी या प्रॉपर्टीचा फुटकी कवडीसुद्धा मिळू देणार नाही. ती आत्ताच एवढा हक्क गाजवतीये आणि ती म्हणतीये मला माझी किती मोठी रूम आहे, मला असं वाटतं ना तिला खालच्या छोट्याशा रूममध्ये शिफ्ट करावं, म्हणजे तिचे जे काय इरादे आहेत ना ते आपल्याला सगळ्यांना कळतील. जयश्री म्हणते की अगं तिला शिफ्ट करू, पण तुझंसुद्धा या अवस्थेत वर जाणून राहणंसुद्धा चुकीचंच आहे, तुला तुझी काळजी घेतली पाहिजे. हे ऐकताच तनया म्हणते की माझं जाऊ द्यावं आई, मी वरच राहणार आहे, माझी सेवा काय आहे वसूच करणार आहे ना, मला कुठलं टेन्शन आहे, सगळं वर खाली मी थोडीच करणार आहे, रूमच्या बाहेर निघणार आहे. जयश्रीला हे पटतं. तेव्हा ती म्हणते की अगं पण तनया तनया परत वसूच्या नावाने कान भरायला लागते. जयश्री म्हणते की तिची एवढी हिंमत अशी म्हटली ती, आता काही झालं तरी तिलासुद्धा तिच्या रूमच्या बाहेर निघावंच लागेल, असं म्हणून ती आपल्या वसूला रूमच्या बाहेर काढण्याच्या तयारीत लागते. इकडे तिन्ही सांज झाली तरीसुद्धा दिवा लावला नाही म्हणून वसू आईंना शोधते, पण त्या दिसत नाहीत. म्हणून शेवटी ती बत्ती लावायला जाते. तेवढ्यात जयश्री तिथे येते आणि म्हणते की थांब वसुंधरा, काय करतीयस तू, तुला कोणी सांगितलं, तुला माहिती आहे ना मी रोज बत्ती लावते, मग तू का दिवा करतीयस आज? वसू म्हणते की तसं नाही आई, वेळ होऊन गेली होती, तुम्ही आला नाहीत म्हणून मी लावावं ठर लावावं असं ठरवलं. जयश्री म्हणते की तू हे तुझे असले इरादे ना बंद कर, मला चांगलंच माहिती आहे, तू हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतीयस ना घरावर, मी माझ्या ज्या हक्काच्या गोष्टी आहेत त्या तुला हिसकावून घ्यायच्या आहेत ना, काही झालं ना तरी वसुंधरा मी तुला हे सगळं सक्सेसफुल होऊ देणार नाहीत. तेवढ्यात ती जयश्रीला तनयाला आवाज देते. वसुंधरा आईंना जेवण काय बनवायचे हे विचारत असते. तेव्हा जयश्री म्हणते की मला काय विचारतेस, तनयाला विचार. तनया तेवढ्या तिथे येते. तनया म्हणते की आई मी सांगू का? जयश्री म्हणते की हो, आता तुझ्या हितून पुढे तुझ्या म्हणण्यानुसारच जेवण बनवशील. जयश्री वसूकडे बघत म्हणते बनवशील ना गं, तिला आवडतं ते. वसुंधरा म्हणते की हो, का नाही बनवणार मी, मला जेवढं होईल तेवढं मी सगळं बनवेन आणि खूप छान बनवेन. हे ऐकल्यावर तनया लगेच तिची खूप मोठी लिस्ट अशी काढून देते. ती म्हणते की चांगलं पनीर, पापड, लोणचं, वरण भात, गुलाबजाम, गोडला स्वीटला कढी, असं बरंच काय काय सांगते. वसू तिच्या विचारात मग्न असते. तनया सगळं झाल्यानंतर तिच्याकडे क्रूर नजरेने बघत म्हणते की करशील ना? वसुंधरा म्हणते की हो, का नाही करणार. तेवढ्यात आकाश तिथे येतो. आकाश आल्यानंतर वसू त्याला म्हणत असते की अहो तुमच्यासाठी चहा. एवढं काय बोलणार, तेवढ्या जयश्री आकाशला थांबवून घेते आणि म्हणते की आकाश मला तुझ्याशी बोलायचं आहे. आकाश म्हणतो की बोल नाही, काय झालं, पण त्याआधी आपण चहा घेऊन बोलूयात का? जयश्री म्हणते की नाही नाही, मला जे बोलायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आकाश म्हणतो की ओके आई बोल, काय झालं? जयश्री म्हणते की अरे वरच्या रूममध्ये अखिल आणि तनया शिफ्ट होतील, खाली तुम्ही आपल्या तुम्ही शिफ्ट होऊन जा. आकाश म्हणतो की आई का आई, पण हे कसं शक्य आहे, आम्ही पाच जण त्या छोट्या रूममध्ये कसं ॲडजस्ट करणार आहोत आणि मुलांना किती खेळायचं, ही रूम मोठी लागते. तेव्हा वसू आकाश अजून काही बोलणार इतक्यात म्हणते की ओके आम्ही रेडी आहोत, आम्ही खालच्या रूममध्ये शिफ्ट होतो.
हे ऐकताच आकाश वसूकडे बघतो आणि म्हणतो की अहो पण वसुंधरा. वसू म्हणते की हो आपण होऊयात शिफ्ट. तिथे काहीच बोलायला नको म्हणून आकाश आपल्या रूममध्ये निघून जातो. वसू तिथे थांबलेली असते. तनया मनातून खूप खुश असते की फायनली मी तुला तर काढलंच ना तुझ्या रूमच्या बाहेर, असं म्हणून ती आपली हसत बसलेली असते. आकाश आपल्या रूममध्ये जातो. वसू त्याच्या मागे मागे जाते. गेल्यानंतर वसू म्हणते की काय झालं आकाशराव, असं का बसला आहात? तेव्हा आकाश म्हणतो की काय वसुंधरा तुम्ही काय केलं, काय गरज होती का? आता आपण त्या छोट्या खोलीत तीन मुलं आणि आपण दोघं कसे राहणार आहोत? मी माझं ऑफिसचं काम, मुलं कशी खेळणार, ते अभ्यास कुठे करणार, तुम्ही याचा काहीच विचार केला नाही. मुलांशी न बोलता परस्पर हा निर्णय ठरवणं चुकीचंच आहे ना. त्यावर वसू म्हणते की अहो का चुकीचं आहे तुम्ही सांगा, तनया प्रेग्नेंट आहे, आता तिचे हट्ट आपल्यालाच पुरवायला हवेत ना, तिचे जसजसे महिने वाढतील तसतसं आपल्याला तिची काळजी घेतली पाहिजे आणि महत्त्वाचं काय, ती खुश राहिली पाहिजे ना. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की अहो वसुंधरा तुम्ही कसं वागता त्यांच्याशी, त्या कशा वागतात तुमच्याशी, ती सुद्धा आणि त्या दोघीसुद्धा, त्या दोघी मिळून तुम्हाला त्रास द्यायचं ठरवतात आणि तुम्ही त्यांच्या बाजूने विचार करताय. वसू म्हणते की कसं आहे, आता मी घरातली मोठी सून आहे आणि छोट्या जावेचे हट्ट पुरवणं आता माझं कर्तव्य आहे, त्यामुळे काहीही झालं तरी आत्ता तनया खुश राहणं महत्त्वाचं आहे, आपण काय आपण करू ना ॲडजस्ट, असं म्हणून ती रूम शिफ्ट करण्याच्या नादात लागलेली असते. इकडे तनया लगेच आपल्या बॅगा भरायला घेते. अखिल रूममध्ये येतो. अखिल म्हणतो की काय झालं तनया, अशा का बॅगा भरते? तनया म्हणते की हो तुला सांगितलं, तुला तर काही झालं नाही, वरच्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं, माझं मी काम केलं, मी आईशी बोलले आणि ती रूम मिळवली, आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे. अखिल ऑलरेडी ऑफिसमुळे वैतागलेला असतो. तो म्हणतो की तनया तू काय बावळट आहेस का गं, काय गरज होती तुला त्या रूममध्ये जायची, आणि मी तुला म्हटलं होतं ना आपण खाली थांबू, अगं मला किती टेन्शन असतं, ऑफिसचं टेन्शन, परत आल्यानंतर तुझं टेन्शन, मी कुठं कुठं लक्ष द्यायचं आहे. तनया म्हणते की ते मला काही ऐकायचं नाही, चल आता आपल्या बॅगा भरल्या पाहिजेत, आपण जाऊया, असं म्हणून ती परत बॅग भरायला लागते. अखिलला तनयासमोर काहीही बोलणं व्यर्थ वाटलं म्हणून तो तिथून निघून जातो. तेवढ्यात विशाखाचा फोन येतो. विशाखाचा फोन आल्यानंतर तनया लगेच सांगायला लागते, हा मम एक गुड न्यूज द्यायचं आहे. विशाखाला वाटतं की तिच्या पैशांची अरेंजमेंट झाली म्हणून ती म्हणते की म्हणजे तनया सगळ्या पैशांची अरेंजमेंट झाली, बरं झालं, कशी देतेस पैसे मला, तू कॅश देते, चेक देते का ऑनलाईन ट्रान्सफर करते? तनया म्हणते की नाही मम, अगं मी तुला पैसे देऊ शकत नाही हे तुला माहीत आहे ना. तेव्हा विशाखा म्हणते की मग काय आहे, तुला माहीत आहे का माझ्या डोक्यावर किती मोठी टांगती तलवार आहे, त्या गुंडांचा मला आत्ताच फोन आला होता, त्यांना पैसे द्यायलाच हवेत. हे ऐकल्यावर तनया म्हणते की अगं तुला जाऊ दे, सोड, काहीच बोलायचं नाही. तिचं तोंड उतरल्यानंतर विशाखा बोलते की ओके सोड माझं, काय गुड न्यूज द्यायचं आहे ते सांग. तनया म्हणते की अगं त्या वसूला मी तिच्या रूममधून बाहेर काढलं, त्या मोठ्या रूममध्ये आता मी राहायला जाते. हे ऐकल्यावर विशाखा म्हणते की बरं झालं, त्या वसूलासुद्धा तसंच हवं आहे. तनया म्हणते की हो.
तिच्यामुळे एवढा सगळा प्रॉब्लेम झाला ना, पन्नास लाख रुपये भेटले होते पण तिच्यामुळे आपल्याला ते परत द्यावे लागले. तू त्या कागदावर तुझी सही करून घेतली आणि आता ब्लॅकमेल करते, त्याचा हिशोब मी पूर्णपणे घेणार नाही. तिला मी जिरवली तिची ना तर नाव लावणार नाही तनया. विशाखाला सुद्धा बरं वाटतं की या नादाने वसूला त्रास होईल म्हणून ती खुश होते आणि ती फोन ठेवून देते. तनया पुढचं प्लॅनिंग करायला लागते. इथे पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.